तुमच्या मुलानं बलात्कार केलाय. सायबर भामट्यांचा नवा फंडा. पालकांनो, सावध रहा, सतर्क व्हा. अल्पवयीन महाविद्यालयीन विद्यार्थ्यांच्या पालकांना टार्गेट करून फसवणूक करत पैसे उकळण्याचा धंदा आता सायबर भामट्यांनी सुरू केलाय. तुमच्या मुलानं बलात्कार केलाय, सोडवायचे असल्यास 10 लाख रुपये द्यावे लागतील, असे फोन सध्या राज्यातील अनेक शहरातील तरुण मुलांच्या पालकांना सायबर भामट्यांकडून येत आहेत. नेमकं काय सांगतात सायबर भामटे, ऐका.
का बेटा मैंने गिरफ्तार कर ली है. इनके साथ दो लड़कियां, एक ही इनके साथ लड़की है, छोटी सी लड़की का इन लोगों ने गिरफ्तार किया, रेप किया उनका और उनके साथ जबरदस्ती की है और इनको केस में 10 साल की सजा हुई है.
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
और 10 लाख रुपए का आपको जुर्माना होगा और इनके लड़की के घर वाले आ रहे हैं और इसके घर वाले आपके बेटे के ऊपर और तीनों लड़के के ऊपर कार्रवाई कर रहे हैं और आप बहुत ज्यादा मुश्किल में पड़ जाएंगे और आपके पास बेटे को थाने लेकर जा रहे हैं, पुलिस की गाड़ी आ रही है. इसका तरीका मैं बता देता हूँ. तरीका इसका ये है कि इसको 40,000 रुपए का फाइन लगेगा. अगर आप 40,000 का फाइन नहीं जमा करते, इसको थाने लेकर जाऊंगा, जेल में बंद करूंगा, 10 साल की सजा भी और 10 लाख रुपए आप देकर ही छूटेंगे.
नागपुरात अनेक पालकांना असे फोन येत आहेत. धक्कादायक बाब म्हणजे या सायबर गुन्हेगारांना फोन केलेल्या पालकाच्या मुलाचं नाव काय, वय काय, तो कुठे असतो याची इत्यंभूत माहिती असते. त्यामुळे अनेक पालक घाबरून या सायबर गुन्हेगारांच्या जाळ्यात अडकून त्यांच्याशी पैशाची बोलणी करतायत. तर काहींनी पोलिसांकडे तक्रार देखील केली आहे. अशाच एका जागरूक पालकानं Zee 24 तासशी बोलून इतर पालकांची त्यात फसवणूक होऊ नये म्हणून स्वतःसोबत घडलेला प्रसंग सांगितलाय.
मेरा बेटा गिरफ्तार ऐसा कैसा कर लिया? बोले नहीं, उन्होंने कोई दो लड़के मिलके एक मतलब किसी का रेप किए हुए. बोला ऐसा हो ही नहीं सकता. तो फिर उन्होंने बाकी डिटेल्स बताया कि यहाँ पे है, ये गिरफ्तार किया है. कुछ कश्मीरी लैंग्वेज में बोल रहे थे, कश्मीरी टोन में बोल रहे थे वो.
याबाबत सायबर पोलिसांनी पालकांना सतर्क राहत अशा प्रकारचे कॉल आल्यास सायबर पोलिसात तक्रार करण्याचं आवाहन केलंय.
एखाद्या पालकाला फोन करून त्याच्या पाल्यांकडून काहीतरी गंभीर गुन्हा घडलेला आहे असा आरोप केला जातो आणि त्यावरून मग त्यांना पैशाची मागणी वगैरे करण्याचा प्रयत्न असतो. अशा वेळी पालकांनी घाबरून न जाता, त्या माहितीची खात्री न करता कुठल्याही दबावाला बळी न पडता कुठलाही आर्थिक व्यवहार संबंधिताशी करू नये किंवा त्यांच्या फसवणुकीच्या प्रयत्नाला बळी पडू नये.
सायबर भामटे पैसा उकळण्यासाठी कोणत्याही थराला जाऊ लागलेत. कदाचित भामट्यांचा पुढचा फोन तुमच्या फोनवरही येऊ शकतो. तेव्हा सावध रहा, सतर्क रहा. फोन आल्यास तातडीनं सायबर पोलिसांकडे तक्रार करा. Bureau report, Zee 24.